नादवर्धीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवशंभो करिअर अकॅडमीच्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत वर्णमालेतील कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, त्यानंतर अल्पप्राण महाप्राण व्यंजन, त्यानंतर वर्गीय अवर्गीय व्यंजन, त्यानंतर स्फोटकमध्ये पूर्ण स्फोटक अपूर्ण स्फोटक व्यंजन, त्यानंतर श्वास अल्पप्राण श्वास महाप्राण व्यंजन, त्यानंतर नाद अल्पप्राण नाद महाप्राण व्यंजन आणि त्यानंतर कंपित वर्ण असे वर्णमालेतील आपण सर्व प्रकार या ठिकाणी बघणार आहे. पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितलेले नसेल मराठी व्याकरणचे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन सर्व व्हिडिओ बघा. त्यामध्ये वर्णमालेतील बावन्न वर्णांचं स्पष्टीकरण सविस्तररित्या केलेलं आहे. दोन हजार नऊ साली शासन स्तरावर स्वीकारलेली वर्णमाला तुमच्यासमोर लिहिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एकूण चौदा स्वर, त्यानंतर दोन स्वरादी, पंचवीस स्पर्श व्यंजने, चार अर्धस्वर, तीन उष्मे घर्षक, त्यानंतर एक महाप्राण, एक स्वतंत्र वर्ण आणि दोन संयुक्त व्यंजन अशी बावन्न वर्णांची वर्णमाला दोन हजार नऊ साली शासन स्तरावर स्वीकारल्या गेली. त्यानंतर ही ज्या प्रकारांमध्ये वाटल्या गेली ते प्रकार आपण आता या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर यातला पहिला प्रकार म्हणजे कठोर व्यंजन आणि मृदू व्यंजन. मग नेमकं कठोर व्यंजन म्हणजे नेमकं काय किंवा मग मृदू व्यंजन म्हणजे नेमकं काय, आपण प्रकार बघतोय कठोर व्यंजन आणि मृदू व्यंजन. तर कठोर व्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेला, तोंडाला किंवा घशाला जास्त जोर लागतो त्या व्यंजनांना कठोर व्यंजन म्हणायचं. विद्यार्थी मित्रांनो नीट लक्ष द्या, कठोर व्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेला, तोंडाला, घशाला जास्त जोर लागतो. तर मग या वर्णमालेमधील असे कोणते वर्ण आहेत ज्यांचा उच्चार करताना जिभेला, तोंडाला किंवा घशाला जास्त जोर लागतो? तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्यायचं आहे सर्वप्रथम की कठोर व्यंजन म्हणजे काय. कठोर कठोर व्यंजन आता आपल्याला या ठिकाणी समजलेलं आहे. तर मग कठोर व्यंजनामध्ये कोणकोणते व्यंजन येतात ते आपल्याला बघायचं आहे. बघा, कठोर व्यंजनांमध्ये सर्वप्रथम क, त्यानंतर ख, त्यानंतर च, त्यानंतर छ, त्यानंतर ट, त्यानंतर ठ, त्यानंतर त, त्यानंतर थ, त्यानंतर प आणि फ. बघा, स्पर्श व्यंजनांमधील हे वर्ण, त्यानंतर तीन उष्मे घर्षक यांचा यामध्ये समावेश होतो. हे या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे आपल्याला. हे दहा आणि हे तीन तेरा असे एकूण तेरा कठोर व्यंजन आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकूण तेरा कठोर व्यंजन आहेत. त्यानंतर काही पुस्तकांमध्ये क्ष हा देखील कठोर व्यंजनांमध्ये त्याचाही समावेश करण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे स्पर्श व्यंजनामधील पहिल्या ह्या दोन लाईन म्हणजे क ख च छ ट ठ त थ प फ आणि त्यानंतर तीन उष्मे घर्षक म्हणजेच श श आणि स असे तीन आणि हे दहा एकूण कठोर तेरा व्यंजने आहेत. त्यानंतर मृदू व्यंजने म्हणजे काय, तर मृदू व्यंजने म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेला, तोंडाला, घशाला जास्त ताण किंवा जास्त जोर लागत नाही, सहजपणे किंवा मग सौम्य स्वरूपाचा आपण त्याचा उच्चार म्हणू शकतो, हळूवार किंवा नरम स्वरूपाचा आपण त्याला म्हणू शकतो. अशा वर्णांना मृदुव्यंजन असे म्हणतात. मग मृदुव्यंजन कोणकोणते यामधले, तर बघा उरलेले हा जो काय तीन तीनचा गट आहे स्पर्श व्यंजनामधला हा सर्व मृदुव्यंजनामध्ये मोडतो. त्यामध्ये ग, घ, त्यानंतर ग, त्यानंतर ज, झ, त्यानंतर ग, त्यानंतर ठ, ड, त्यानंतर न, त्यानंतर द, ध, न, त्यानंतर ब, भ, म हा पूर्ण स्पर्श व्यंजनातील तीन तीनचा गट. आणि त्यानंतर यामध्ये बघा अर्धस्वर चार आणि एक महाप्राण आणि एक स्वतंत्र वर्ण हे दोन, त्यानंतर हे चार आणि त्यानंतर हे पंधरा, असे एकूण एकवीस व्यंजनांचा समावेश हा मृदू व्यंजनामध्ये होतो. आणि त्यानंतर यामध्ये चौदा स्वर हे पण मृदू व्यंजनामध्येच मोडतात, हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. आपण पहिला प्रकार या ठिकाणी बघितला आहे कठोर व्यंजन आणि मृदू व्यंजन. कठोर व्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेला किंवा घशाला जास्त जोर लागतो त्या व्यंजनांना कठोर व्यंजन म्हणायचं. आणि कठोर व्यंजनांमध्ये एकूण तेरा व्यंजने आहेत, त्यामध्ये स्पर्श व्यंजनांमधील पहिला दोन दोनचा गट म्हणजेच क, ख, च, छ, ट, ठ, त, थ आणि प, फ आणि त्यानंतर उष्मे घर्षक तीन त्यामध्ये समावेश होतो, असे एकूण तेरा. आणि मृदुव्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जिभेला घशाला जा जास्त जोर लागत नाही, ज्यांचा उच्चार हा सौम्य, हळूवार किंवा नरम स्वरूपाचा असतो त्याला मृदुव्यंजन म्हणतात. आणि यामध्ये बघा स्पर्श व्यंजनांमधील तीन तीनचा जो काय गट आहे असे एकूण पंधरा व्यंजन, त्यानंतर अर्धस्वरचा चारचा गट, एक महाप्राण आणि एक स्वतंत्र वर्ण असे एकूण एकवीस व्यंजनांचा समावेश हा मृदुव्यंजनामध्ये होत असून जे काय आपले स्वर आहे वर्णमालेतील चौदा स्वर यांचा देखील समावेश हा मृदुव्यंजनामध्ये होतो, हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. यानंतर दुसरा प्रकार, दुसरा प्रकार म्हणजेच अल्पप्राण व्यंजन आणि महाप्राण व्यंजन. मग आता नेमकं अल्पप्राण व्यंजन म्हणजे काय, तर बघा अल्पप्राण व्यंजन आपण दोन प्रकारे लक्षात ठेवू शकतो, पण अगदी सोपी पद्धत म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना कमी हवा लागते किंवा मग जास्त हवा बाहेर पडत नाही अशा व्यंजनांना अल्पप्राण व्यंजन म्हणतात. किंवा मग ज्या व्यंजनांमध्ये ह न मिसळता व्यंजन तयार होतं त्याला आपण अल्पप्राण व्यंजन असं म्हणू शकतो. आपण या पद्धतीने लक्षात ठेवू, ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जास्त श्वास लागत नाही किंवा जास्त हवा बाहेर सोडली जात नाही त्या व्यंजनांना अल्पप्राण व्यंजन म्हणतात. मग वर्णमालेतील असे कोणकोणते व्यंजन आहेत ज्यांचा समावेश अल्पप्राण व्यंजनमध्ये करण्यात आलेला आहे, तर इकडे लक्ष द्या, एकूण अल्पप्राण हे वीस आहेत. मग ते वर्णमालेतील कोणते वीस व्यंजन आहेत ज्यांचा समावेश अल्पप्राण व्यंजनमध्ये करण्यात आलेला आहे, तर बघा जो काय स्पर्श व्यंजनांचा गट आहे यामधलं पहिलं, तिसरं आणि पाचवं पद हे अल्पप्राण व्यंजनामध्ये आहे, हे लक्षामध्ये ठेवायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता क, त्यानंतर तिसरं ग, त्यानंतर अनुनासिकेमधला ग, त्यानंतर बघा च, त्यानंतर ज अनुनासिकेमधला ग, त्यानंतर ट, त्यानंतर ड, अनुनासिकेमधला न, त्यानंतर त, द, अनुनासिकेमधला न, त्यानंतर प, त्यानंतर ब, अनुनासिकेमधला म, त्यानंतर चारही अर्धस्वर हे अल्पप्राणमध्ये मोडतात, य, र, ल, व आणि त्यानंतर स्वतंत्र म्हणजे जो काय द्रविडियन वर्ण आहे हा ळ, असे एकूण वीस अल्पप्राण व्यंजन आहेत हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. एकूण अल्पप्राण व्यंजने किती तर वीस. आणि अल्पप्राण व्यंजने म्हणजे काय तर ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जास्त श्वास लागत नाही किंवा जास्त हवा बाहेर सोडली जात नाही, ही व्याख्या आपल्याला या ठिकाणी पाठांतर करून ठेवायची आहे. तर वर्णमालेतील आता महाप्राण व्यंजने नेमकी कोणती, महाप्राण व्यंजनांची व्याख्या काय तर लक्षामध्ये ठेवा, ज्या व्यंजनांचा उच्चार करताना जास्त श्वास लागतो किंवा मग तोंडावाटे जास्त हवा बाहेर सोडली जाते अशा व्यंजनांना म्हणतात महाप्राण व्यंजने. मग या वर्णमालेतील कोणकोणत्या व्यंजनांचा समावेश हा महाप्राण व्यंजनांमध्ये करण्यात आलेला आहे आपण त्या ठिकाणी बघूया. बघा लक्ष द्या, आपण जेव्हा एकूण अल्पप्राण बघितले होते तर अल्पप्राणमध्ये आपण बघितलं होतं की स्पर्श व्यंजनांमधला जो काय गट आहे या गटामधला पहिला, तिसरा आणि पाचवा व्यंजन, पहिलं, तिसरं आणि पाचवं व्यंजन हे अल्पप्राणमध्ये गेलं होतं. तर आता उरलंय दुसरं आणि चौथं व्यंजन. तर हे दुसरं आणि चौथं व्यंजन म्हणजेच महाप्राण व्यंजन. तर बघा यामध्ये ख, त्यानंतर घ, त्यानंतर छ, त्यानंतर झ, त्यानंतर ठ, त्यानंतर ढ, त्यानंतर थ, त्यानंतर ध, त्यानंतर फ, त्यानंतर भ असे एकूण स्पर्श व्यंजनांमधील दहा व्यंजनांचा यामध्ये समावेश होतो. आणि त्यानंतर तीन उष्मे घर्षक, त्यामध्ये श, श, स आणि एक महाप्राण स्वतः म्हणजेच ह, असे एकूण चौदा व्यंजनांचा समावेश हा महाप्राण व्यंजनांमध्ये करण्यात आला आहे. तर या ठिकाणी अल्पप्राण आणि महाप्राण यांचा फरक आपण या ठिकाणी स्पष्ट केलेला आहे. स्पर्श व्यंजन गटातील पहिले, तिसरे आणि पाचवे हे जे पद असणारे, हे व्यंजन असणारे, हे व्यंजन जाणारे अल्पप्राणमध्ये आणि स्पर्श व्यंजनामधील दुसरा आणि चौथा जो काही व्यंजन असणार आहे हा जाणार आहे महाप्राण व्यंजनांमध्ये. त्यानंतर अल्पप्राणमध्ये आपल्याला चार अर्धस्वर आणि एक स्वतंत्र वर्ण बघायला मिळतो, तर महाप्राणमध्ये आपल्याला तीन उष्मे घर्षक आणि एक महाप्राण बघायला मिळतो. हे या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. समोरच्या प्रकारामध्ये आपण बघणार आहोत वर्गीय व्यंजन व अवर्गीय व्यंजन. बघा वर्णमालेतील अति अतिशय सोपा असा प्रकार जो समजण्यास एकदम सोपा आहे, वर्गीय व्यंजन आणि अवर्गीय व्यंजन. मग आता नेमकं वर्गीय व्यंजन म्हणजे काय, तर वर्गीय व्यंजन म्हणजे ज्या व्यंजनांचा समावेश एका ठराविक गटामध्ये केलेला असतो त्याला म्हणायचं वर्गीय व्यंजन. आणि हा गट किंवा मग हा वर्ग त्यांच्या उच्चार स्थानानुसार या ठिकाणी पाडलेला असतो, त्यांना म्हणायचं वर्गीय व्यंजन. तर आपण या ठिकाणी बघू शकतो जे स्पर्श व्यंजनांचा गट आहे हा उच्चार स्थानानुसार या ठिकाणी पाडण्यात आलेला आहे आणि याच पंचवीस व्यंजनांना आपल्याला म्हणायचे वर्गीय व्यंजन, जे एका विशिष्ट गटामध्ये आपल्याला दिसून येतात.
ज्या व्यंजनांना कोणताही ठराविक उच्चाराचा गट नसतो, आपण या ठिकाणी बघू शकतो अर्धस्वर, महाप्राण, त्यानंतर उष्मे घर्षक आणि स्वतंत्र वर्ण हा जो काय गट आहे हा यांना कोणताही ठराविक उच्चाराचा हा गट नाही आहे. यामध्ये वेगवेगळे उच्चार आपल्याला दिसून येते. त्याच प्रकारे आपण जरी वरती बघितलं स्पर्श व्यंजनांमध्ये हा पूर्ण जो काय पंचवीसचा गट आपल्या ठिकाणी दिलेला आहे हा पूर्णचा पूर्ण म्हणजेच वर्गीय व्यंजने. स्पर्श व्यंजने हे पंचवीस आणि वर्गीय व्यंजने देखील हे पंचवीस. आणि त्यानंतर अवर्गीय व्यंजने म्हणजे बघा अर्धस्वरमध्ये हे चार, त्यानंतर उष्मे घर्षकमध्ये तीन, महाप्राणमध्ये एक आणि स्वतंत्र वर्ण म्हणजे ळ असा हा अवर्गीयांचा गट आहे. तर या ठिकाणी आपल्या लक्षामध्ये ठेवायचं आहे स्पर्श व्यंजने म्हणजेच वर्गीय व्यंजने आणि त्यानंतर अर्धस्वर, उष्मे घर्षक, त्यानंतर महाप्राण आणि स्वतंत्र वर्ण हे सर्व मोडतात अवर्गीय व्यंजन गटामध्ये. तर या ठिकाणी बघा वर्गीय व्यंजने एकूण पंचवीस जे स्पर्श व्यंजने आहेत, त्यानंतर अवर्गीय व्यंजन आहेत नऊ, त्यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो चार अर्धस्वर, तीन उष्मे घर्षक, त्यानंतर एक महाप्राण आणि एक स्वतंत्र वर्ण अशी यांची मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. समोरच्या प्रकारात आपण बघणार आहोत स्फोटक व्यंजन. मग स्फोटक व्यंजन म्हणजे नेमकं काय, तर बघा ज्या व्यंजनांचा उच्चार करताना तोंडातील बाहेर पडणारी हवा अचानकपणे फोडली जाते किंवा मग त्या व्यंजनांमध्ये ठसठशीतपणा आपल्याला दिसून येतो, अशा व्यंजनांना आपल्याला म्हणायचं आहे स्फोटक व्यंजने. स्फोटक व्यंजनांची व्याख्या या ठिकाणी नीट लक्षामध्ये ठेवा की व्यंजनांचा उच्चार करताना तोंडातून बाहेर पडणारी हवा अचानकपणे फोडली जाते किंवा मग त्या व्यंजनांचा उच्चार करताना त्यामध्ये ठसठशीतपणा आपल्याला हा दिसून येतो. तर मग कोणते आहे ते स्फोटक व्यंजने, इकडे लक्ष द्या. बघा स्पर्श व्यंजनांचा जो काही गट आहे आपण याला वर्गीय व्यंजने असे पण म्हणतो, आपण मागच्या प्रकारामध्येच बघितलं. तर हा जो स्पर्श व्यंजनाचा गट आहे यामधले जे पाच अनुनासिक आहेत शेवटचे, हे पाच अनुनासिक आपल्याला सोडून द्यायचे. या ठिकाणी बघा लक्ष ठेवा, हे जे इकडले पाच आपल्याला जे अनुनासिक दिसत आहेत हे पाच अनुनासिक आपल्याला सोडून द्यायचे आणि राहिलेले हे जे वीस व्यंजन आहेत हे पूर्णपणे स्फोटक व्यंजने आहेत, हे आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचं आहे. ते स्फोटक व्यंजने एकूण किती, तर वीस. आणि कोणते, तर स्पर्श व्यंजनामध्ये जो काय चार चारचा गट येणार आहे म्हणजे शेवटचा जो काय गट आहे ज्याला आपण पंचमवर्ण असे म्हणतो, अनुनासिके सोडून स्पर्श व्यंजनामधील सर्व व्यंजने हे स्फोटक व्यंजने आहे. आता स्फोटक व्यंजनामध्ये पण दोन प्रकार पडतात, एक आहे पूर्ण स्फोटक आणि दुसरा आहे अपूर्ण स्फोटक व्यंजने. आता आपण या ठिकाणी बघूया पूर्ण स्फोटक व्यंजने म्हणजे नेमकं काय. तर ज्या व्यंजनांचा उच्चार करताना तोंडातील हवा संपूर्णपणे थांबवली जाते, अर्थात आवाज बाहेर पडण्यापूर्वी संपूर्ण हवा ही थांबवली जाते, अडवली जाते आणि अचानकपणे सोडली जाते आणि त्या आवाजामध्ये एक ठळकपणा आपल्याला दिसून येतो, अशा व्यंजनांना म्हणायचं पूर्ण स्फोटक व्यंजने. तर बघा स्फोटक व्यंजने वीस आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. स्पर्श व्यंजनामधील अनुनासिके सोडले तर सर्व व्यंजन हे स्फोटक व्यंजने आहेत, पण यामध्ये दोन प्रकार, एक म्हणजे पूर्ण स्फोटक जो आपण आता बघतोय, मग याच्यामध्ये पूर्ण स्फोटकचा जो काय गट आहे तो आहे आठ व्यंजनांचा. त्यामध्ये बघा सर्वप्रथम क, त्यानंतर येतो बघा हा ग, क, त्यानंतर ग, च चा गट ह्या ठिकाणी सोडून द्यायचा, त्यानंतर बघा ट, त्यानंतर ड, त्यानंतर त, द, त्यानंतर प आणि ब असे एकूण आठ व्यंजन. या ठिकाणी फक्त एक गोष्ट लक्षामध्ये ठेवायची आहे की जो च चा गट आहे तो आपल्याला या ठिकाणी सोडून द्यायचा आहे आणि असे एकूण आपल्याला आठ व्यंजनांचा समावेश हा पूर्ण स्फोटकमध्ये दिसून येतो. आणि मग अपूर्ण स्फोटक जे आहेत ते व्यंजन नेमकं कोणते, तर लक्षात द्या या वीस व्यंजन हे सं जे काय स्फोटक व्यंजन आहेत एकूण वीस, याच्यामधले हे आठ पूर्ण स्फोटक आहे आणि उरलेले बारा व्यंजन हे अपूर्ण स्फोटक व्यंजने आहेत. आणि अपूर्ण स्फोटक व्यंजने म्हणजे की तोंडातील जी हवा असते ती पूर्णपणे अडवली जात नाही, थांबवली जात नाही, काहीतरी सौम्य प्रकारची हवा आपण थांबवतो आणि अर्धवट हवा आपण उच्चाराच्या दरम्यान बाहेर सोडतो, त्याला म्हणतात अपूर्ण स्फोटक व्यंजने. तर लक्षामध्ये ठेवा एकूण स्फोटक जे व्यंजने आहेत ते आहेत वीस. त्यानंतर त्यामध्ये दोन प्रकार पडतात, पूर्ण स्फोटक आणि अपूर्ण स्फोटक. तर पूर्ण स्फोटकमध्ये बघा क, त्यानंतर ग, ट, ड, त्यानंतर त, द, त्यानंतर प आणि ब असे एकूण आठ आणि उरलेले बाराचे बारा हे व्यंजन मोडतात अपूर्ण स्फोटक व्यंजनांमध्ये. समोरच्या प्रकारामध्ये आपण बघणार आहोत श्वास अल्पप्राण, त्यानंतर श्वास महाप्राण, नाद अल्पप्राण आणि नाद महाप्राण. हो विद्यार्थी मित्रांनो, आपण चार प्रकार एक सोबत बघणार आहोत. समजून घेण्यासाठी एकदम सोपे, आपल्याला फक्त क्रम लक्षामध्ये ठेवायचा आहे. बघा सगळ्यात पहिला प्रकार आपल्या लक्षामध्ये ठेवायचा आहे श्वास अल्पप्राण, त्यानंतर श्वास महाप्राण, त्यानंतर नाद अल्पप्राण आणि त्यानंतर नाद महाप्राण. ते कसं तुम्हाला सांगतो, एक लक्ष द्या. या ठिकाणी स्पर्श व्यंजनाचा गट आपल्याला लक्षामध्ये ठेवायचा आहे. स्पर्श व्यंजने एकूण पंचवीस आहेत, त्यामधले पाच अनुनासिक आपल्याला या ठिकाणी सोडून द्यायचे आहेत आणि उरलेले जे काही वीस व्यंजन आहे यांच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. तर आपण पाठ कसं केलेलं आहे बघा, सगळ्यात पहिला आपण पाठ केलेलं आहे श्वास अल्पप्राण, त्यानंतर श्वास महाप्राण, त्यानंतर नाद अल्पप्राण, त्यानंतर नाद महाप्राण आणि अशाच रीतीने आपण या ठिकाणी हे पाठांतर करणार आहे. तर बघा जे काय पहिला गट आहे आपल्याला उभा गट या ठिकाणी आता बघायचा आहे. बघा त्यामध्ये क, च, ट, त आणि प हा पहिला गट आपल्याला उभा गट या ठिकाणी बघायचा आहे. आणि आपण सुरुवातीला पाठांतर केलं होतं श्वास अल्पप्राण म्हणजे श्वास अल्पप्राणचा गट कोणता आहे तर क, च, ट, प आणि त्यानंतर त असा हा जो काय पाचचा गट आहे हा येणार आहे श्वास अल्पप्राणमध्ये. त्यानंतर श्वास महाप्राणमध्ये दुसरा गट, त्यानंतर नाद अल्पप्राणमध्ये तिसरा गट आणि नाद महाप्राणमध्ये येणार आहे आपलावाला चौथा गट. असे गट आपल्या लक्षामध्ये ठेवायचे की बघा नाद सगळ्यात पहिले आपण श्वास अल्पप्राण बघितलं तर श्वास अल्पप्राणमध्ये किती व्यंजने आहेत तर पाच, त्यानंतर श्वास महाप्राणमध्ये पाच, त्यानंतर नाद अल्पप्राणमध्ये देखील पाच आणि नाद महाप्राणमध्ये देखील पाच. फक्त लक्षामध्ये आपल्याला ठेवायचे श्वास अल्पप्राण, श्वास महाप्राण, नाद अल्पप्राण आणि नाद महाप्राण अशा आपल्याला हे चारचा क्रम या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचा आहे आणि प्रत्येक गटामध्ये पाच व्यंजने येतात. आपण थोडक्यात त्यांच्या व्याख्याही बघून घेऊ.
तर श्वास अल्पप्राण म्हणजे ज्या व्यंजनांचा उच्चार करताना हवा तोंडातून जास्त बाहेर पडत नाही आणि त्यांचा उच्चार हा सौम्य प्रकारचा किंवा मग दमट पद्धतीचा होतो. तर श्वास महाप्राण म्हणजे काय, तर ज्या व्यंजनांचा उच्चार करताना तोंडातून जास्त अधिक हवा बाहेर फेकली जाते त्यांना म्हणायचं श्वास महाप्राण व्यंजने. अशा रीतीने एकदम सोपे असलेले हे चार प्रकार आपल्याला या ठिकाणी लक्षामध्ये ठेवायचे आहेत. श्वास अल्पप्राण, श्वास महाप्राण, त्यानंतर नाद अल्पप्राण आणि नाद महाप्राण. यानंतर आपण बघणार आहोत कंपित वर्ण. बघा, कंपित वर्ण हा एकच आहे आणि तो म्हणजे आहे आपला अर्धस्वरमधील र. कारण कंपित वर्णाचा अर्थ असा होतो जीभ थरथरणे. कंपित वर्ण म्हणजेच थरथरणे. तर बघा, र हा असा वर्ण याचा उच्चार करताना आपले जीभ थरथर करते. तर या ठिकाणी कंपित वर्ण एक तो आहे र, हे लक्षामध्ये ठेवायचं आहे. आणि आज आपण संपूर्ण वर्णमाला या ठिकाणी कव्हरअप केलेली आहे. वर्णमालेचे पाठीमागचे दोन भाग तुम्ही बघितले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, तुम्ही ते जाऊन पाठीमागचे वर्णमालेचे दोन भाग तेही एकदा नक्की बघा. आणि भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा नादवर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा.